राजकीय क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्राचा वसा घेतलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथील रहिवासी असलेले व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उत्तर महाराष्ट्र व वा मराठवाडा विभाग प्रमुख तसेच महाराष्ट्र राज्य महाराजा यशवंतराव होळकर राज्याभिषेक सोहळा समितीचे सदस्य पांडुरंग माने यांना नुकतेच पुणे अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले मी माधुरी सचिन चव्हाण संस्थापक अध्यक्ष अंबई कुलदेश सेवाभावी संस्था आहे आज अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी शिबिर मंगल कार्यालय अमरावती इथे पुण्यश्लोक देवी होडकर कालेगौरव राज्यस्तरीय पुरस्काराचं आयोजन अंबई संस्थेच्या वतीने करण्यात आलं होतं जिथे राज्यभरातून अनेक मान्यवर जे समाजासाठी कुठेतरी आपला एक कटिबद्ध आहे त्यांचा आम्ही विविध क्षेत्रातल्या कार्य करणाऱ्या व्यक्तींचा इथे सन्मान घेतला आहे घेतला त्यामध्ये आमचे पांडुरंग माने सर जे जामखेडवरून आलेले आहे गाव जे एक वडिंगणाचं गाव आहे तिथून आलेलं आहेत आणि त्यांनाही हा पुरस्कार देताना आमच्या संस्थेला अनेक अमरावतीकरांना आम्हाला खूप अभिमान वाटतो आहे त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप त्रासेच्छा आणि अशा प्रकारचं आयोजन वर्ष पहिलं असल्यामुळे त्याप्रमाणे आमचं आयोजन आता दरवर्षी राहणार आहे हा पुरस्कार आमच्या संस्थेच्या वतीने दरवर्षी आम्ही जाहीर करू असंही मी हे मी समजत अमरावतीकरांच्या इतरांच्या वतीने अमरावतीच्या वतीने मी पांढरंगा मानेसरांना खूप खूप अभिनंदन करते आणि धन्यवाद व्यक्त करते ते एवढ्याच घेऊन या प्रवासासाठी आलेत आणि त्या पुरस्कारासाठी त्यांनी आपल्याला धन्यवाद पण बोलतो बोलतोय ना बोलाईन आयोजित पुरस्कार खूप मोठ्या नियोजनाने आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यासाठी माझी आज निवड केली अजय पुरस्कार दिल्याबद्दल मी अंबाई संस्थेत मनापासून आभार मानतो संस्थेच्या अध्यक्ष माधुरीताई यांचे खूप खूप आभार धन्यवाद त्यांची सहकार्य आभारी धन्यवाद आणि काहींना यापुढेही माझं मोलाचा साथ असेल आणि सहकार्य असेल